हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार तेरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सरकारने फक्त दोनच दिवसात सखी आणि कान्हाचं लग्न करण्याचं ठरवलंय. सखी आणि कान्हा यासाठी तयार झाले आणि सखीच्या हळदीच्या आणि मेहंदीच्या कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात झाली आहे. सरकारच्या बंगल्यात सखी सदन चाळीमधील सगळे लोक वाजत गाजत नाचत गात कान्हाला घेऊन आले आणि त्यानंतर सखी आणि कान्हा या दोघांच्या मेहंदीचा कार्यक्रम झाला, हळदीचा कार्यक्रम झाला आणि दोघांनीही हळदीच्या कार्यक्रमात झिंगाट डांस केलाय. सखी कान्हाच्या प्रेमात पडलीये आणि तिला हे लग्न, हळद, मेहंदी सगळं खूप आवडतंय. म्हणजे एकूणच आता सखी आणि कान्हाचं लग्न हे धूमधडाक्यात होणार आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार तिच्या रूममध्ये झोपलेली असते. तिचा डोळा उघडतो तर तिच्यासमोर चक्क तेजस्विनी असते. तेजस्विनीला पाहून सरकार खूप घाबरते. तेजस्विनी म्हणते, मनस्विनी, तू मला जो त्रास दिलाय, माझं जे सुख हिरावून घेतलंय ना, त्या पापाची शिक्षा तुला नक्की मिळणार. तू कधीच सुखी राहू शकणार नाही. तुला तुझ्या पापांची फळं भोगावीच लागणार. सरकार खूप घाबरते. पुन्हा एकदा पाहते तर तेथे कुणीच नसतं. तिला वाटतं की हा सगळा माझा भास होता. तिला तेजस्विनीची खूप भीती वाटते. ती पाणी पिते आणि विचार करते, कावळ्याच्या शापाने गाय नाही मरत आणि हे सुद्धा असंच होणार आहे. मनस्विनी, तू मला कितीही शाप दिले, कितीही शिव्या शाप दिले ना, तरी सुद्धा माझं काहीच वाकडं होणार नाहीये आणि मी जे ठरवलंय तेच होणार. हे संपत्ती, हे सगळं वैभव मलाच मिळणार. तेवढ्यात सरकारला काहीतरी सुचतं आणि ती लगेचच कान्हाला कॉल करते. कान्हा त्याच्या खोलीत झोपलेला असतो. त्याला जाग येते आणि सरकारने कॉल केलाय हे पाहून त्याला आश्चर्य वाटतं. तो कॉल उचलतो आणि विचारतो, सरकार तुम्ही यावेळेस कॉल केलात, काय झालं? सरकार सांगते, आत्ताच्या आत्ता माझ्या बंगल्यावर यायचं. कान्हा विचारतो, यावेळेस? सरकार चिडून म्हणते, प्रश्न नाही विचारायचा, जे सांगितलं तेवढं करायचं. कान्हा हो म्हणतो. सरकारने मला यावेळेस घरी का बोलवलं असेल हाच प्रश्न कान्हाला पडतो. तर सरकार जोरात परशु अशी हाक मारते. थोड्या वेळानंतर कान्हा सरकारच्या घरी पोहोचलेला असतो. परशुराम, मीनाक्षी, सखी, गौतम सगळे आलेले असतात. सरकार सगळ्यांकडे पाहते. कान्हा सरकारला विचारतो, सरकार काय पार्टी ठेवलीये की एखादी अनाउन्समेंट करायची आहे? एवढ्या रात्री का बोलवलंय? सरकार स्माईल करते आणि म्हणते, परवा दोन दिवसानंतर तुझं आणि सखीचं लग्न होईल. हे ऐकून सखी आणि कान्हाला मोठा धक्काच बसतो. घरातील सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं, पण सखीची रिॲक्शन वेगळीच असते. सखी खूप खुश होते आणि म्हणते, खरंच का? यावेळेस तू खूप चांगला निर्णय घेतलाय सरकार, आणि माझ्या आनंदासाठी, माझ्या सुखासाठीच तू हा निर्णय घेतलाय असं मला वाटतं.
सखीची ही रिॲक्शन पाहून सरकारला सुद्धा आश्चर्य वाटतं. सखी म्हणते, माझं लग्न झाल्यानंतर मी माझ्या आवडीच्या प्रेमाच्या ठिकाणी सखी सदन चाळीत जाणार, माझ्या सासरी जाणार आणि मला खरंच याचा खूप आनंद झालाय. आणि ती कान्हाला विचारते, तू खुश आहेस ना? आता आपल्या दोघांचं लग्न होणार आहे, तू असा का पाहतोय? आणि आपल्याला तर आयुष्यभराची साथ द्यायची एकमेकांना. मी तुझ्या आयुष्यात येणार, तुझ्या घरात येणार, सखी सदन चाळीमध्ये येणार, याचा मला खूप आनंद झालाय. सखी ही कान्हाच्या प्रेमात पडलेली असते. कान्हा चांगला मुलगा आहे, कान्हासारखा प्रामाणिक जोडीदार मला मिळणार म्हणून ती खूप खुश झालेली असते. तर सरकार हसू लागते आणि चक्क टाळ्या वाजवते आणि म्हणते, प्रामाणिक जोडीदार, खरंय, चांगली गोष्ट आहे, मला खूप आवडतंय की तू या लग्नापासून खुश आहे आणि आता हेही सांगून टाक की लग्न कुठे करायचंय. सखी म्हणते, मला त्याच ठिकाणी लग्न करायचंय जेथे मी माझ्यावर प्रेम करणारे आईबाबा पाहिले आहेत. सरकारला काहीच कळत नाही. सखी सांगते, मला याच घरात लग्न करायचंय. हे ऐकून सरकारला आणखीनच आनंद होतो आणि ती म्हणते, बरं झालं तू याच घरात लग्न करायचं म्हटलीस, नाहीतर अशा एखाद्या ठिकाणी लग्न करायचं म्हटली असती जे मला आवडलं नसतं. ठीक आहे, मग उद्या तुझा चुडा भरणं, हळद, मेहंदी हे सगळे कार्यक्रम होतील आणि परवा तुमच्या दोघांचं लग्न होईल, असं म्हणून सरकार तेथून निघून जाते. सखी खूप खुश असते. ती कान्हाला विचारते, तू खुश आहेस ना? तर कान्हा हो म्हणतो. तर सखी ही सरकारला म्हणते, आता कान्हाचं काम झालंय ना, सगळं ठरलंय ना, मग कान्हाला जाऊ देऊया, आजच्या कार्यक्रमामुळे तो सुद्धा थकला असेल. सरकार म्हणते, बाप रे, होणाऱ्या नवऱ्याची एवढी काळजी आहे का? सखी लाजते, कान्हा सुद्धा लाजतो. सरकार म्हणते, ठीक आहे, उद्या सगळे कार्यक्रम होतील आणि परवा लग्न होईल, असं म्हणून सरकार तेथून निघून जाते. त्यामुळे सखीला खूप आनंद होतो. ती कान्हाकडे हसून पाहते. कान्हा सुद्धा चांगलाच खुश असतो. तर परशुराम ही बातमी लगेचच विकीला देतो. विकीलाही आनंद होतो आणि तो म्हणतो, जे त्रेतायुगात नाही घडलं ना ते कलियुगात घडणार. प्रभू श्रीरामचंद्र नाही जिंकणार यावेळेस, यावेळेस माझ्यासारखा रावण जिंकणार. सखीच्या लग्नाच्या दिवशी मी तिचं अपहरण करणार आणि तिच्याशी लग्न करणार, असा विचार करून विकी खूप खुश होतो. तर कान्हा घरी जायला निघालेला असतो. तो शूज घालत असतो तेव्हा त्याचा तोल जातो. तर सखी त्याचा हात पकडते, त्याला साथ देते. कान्हा तिच्याकडे पाहू लागतो. सखी सुद्धा त्याच्याकडे पाहत असते. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरून जातात. कान्हाला आठवतं, काही दिवसांपूर्वी तो असाच तोल जाऊन पडत होता, तेव्हा सखीने त्याला हात दिला नव्हता. सखी त्याच्याकडे पाहत सुद्धा नव्हती आणि आज सखीने चक्क त्याला साथ दिलीये, त्याला आधार दिलाय, हे पाहून त्याला आश्चर्य वाटतं. तो सखीला विचारतो, सूर्य कुठून उगवलाय ते पाहावं लागेल, आज चक्क तुम्ही मला हात दिला, माझी साथ दिली. तर सखी म्हणते, आता आपल्याला आयुष्यभर एकमेकांची साथ द्यायची ना, आज मी तुला आधार दिलाय, उद्या तू मला आधार देशील आणि असंच आपण आयुष्यभर करत राहायचंय ना. सखी आणि कान्हा खूप खुश होतात. दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करत असतात.
सखीला आठवतं या दोघांची पहिली भेट कशी झाली होती. कान्हाने तिचा जीव वाचवला होता. त्यानंतर कान्हाने आपल्या बाईकवर बसवलं, घरी आणून सोडवलं होतं. दिवाळीच्या वेळेस पडताना वाचवलं होतं. साडीच्या दुकानात त्याने आपल्याला आधार दिला होता. हे सगळं सखीला आठवतं आणि ती चांगलीच खुश होते. कान्हाकडे ती एकटक पाहत असते आणि म्हणते, मी तुझा हात पकडलाय, आता शूज घाल. कान्हा शूज घालतो आणि सखी त्याच्याकडे एकटक पाहतच राहते. कान्हा तिला म्हणतो, बेबी सरकार, आता काय आयुष्यभर माझा हात असाच पकडून राहणार आहेत का? झालंय माझे बूट घालून. सखी खूप लाजते आणि त्याचा हात सोडते. ती कान्हाला म्हणते, कान्हा आता मला असं बेबी सरकार नको म्हणत जाऊ आणि अहो जाऊ सुद्धा नको म्हणत जाऊ, सखी म्हणत जा. कान्हा म्हणतो, बापरे, एवढ्या लवकर एवढा मोठा बदल, थोडा वेळ लागेल मला, खूप दिवसांची सवय आहे ना, पण मी हळूहळू तुम्हाला सखी म्हणायला लागेल. सखी म्हणते, ठीक आहे, तसंही नात्यांची मजा ही हळूहळू उलगडत जाण्यामध्येच आहे. हे ऐकून कान्हाला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, ठीक आहे, जाऊ का मी आता? सखी म्हणते, हो बाय, जा. आणि ती लाजत लाजत तेथून निघून जाते. कान्हा विचार करतो, किती निरागस ही मुलगी, मी आता काय करू? तेवढ्यात सरकार तेथे येते आणि चिडून म्हणते, तू कशाला सखीचा विचार करतोय? तू फक्त तिच्याशी लग्न करायचं, मी जे सांगितलं तेच करायचं. चल माझ्याबरोबर, तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. सरकार कान्हाला घेऊन स्टडी रूममध्ये येते आणि त्याला म्हणते, सखी तुझ्यापासून चांगलीच इम्प्रेस झालीये. कान्हा स्माईल करतो तर सरकार म्हणते, पण तेव्हा काय होईल जेव्हा तिला समजेल की तू तिचा किती मोठा विश्वासघात करतोय, तेव्हा तर तिचा जीवच जाईल ना. कान्हा खूप घाबरतो. सरकार म्हणते, तिला जेव्हा समजेल की तू माझा माणूस आहे, तू तिला धोका देतोय, तेव्हा तिची काय अवस्था होईल. कान्हा म्हणतो, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय. सरकार विचारते काय? तर कान्हा तिला सांगतो, मला सखी मॅडमसाठी मंगळसूत्र घ्यायचंय. सरकार विचारते, तुझ्याकडे पैसे आहेत का? तर कान्हा म्हणतो, आता सखी मॅडमसाठी मंगळसूत्र घ्यायचंय, मग पैसे तुम्हीच देणार ना. सरकार हसू लागते आणि स्वतःचं चेकबुक काढते, या चेकबुकवर सही करते आणि कान्हाला हा चेक देऊन म्हणते, जेवढ्या महागाचं मंगळसूत्र घेण्याचा तू विचारही केला नसशील तेवढ्या महागाचं मंगळसूत्र घे आणि हा ब्लँक चेक आहे, तुला जितके पैसे खर्च करायचे तेवढे तू करू शकतो, पण एकदम भारीतलं मंगळसूत्र घ्यायचं. कान्हा खूप खुश होतो आणि तेथून बाहेर पडतो. तो रूमच्या बाहेर येतो आणि म्हणतो, मंगळसूत्र तर मी स्वतःच्या पैशानेच खरेदी करणार, आणि तो हा चेक चक्क फाडून टाकतो. पण इकडे सरकारने वेगळाच प्लॅन बनवलेला असतो. जेव्हा कान्हा तिला म्हणत असतो की तुम्ही मला सखीच्या मंगळसूत्रासाठी पैसे द्या, तुमच्या मुलीसाठी मंगळसूत्र घ्यायचंय मग तुम्हीच पैसे द्या, तेव्हा सरकारने हे सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं आणि आता आपल्याला कान्हाविरुद्ध एक पुरावा भेटलाय म्हणून ती चांगलीच खुश होते. म्हणजे सरकारने आता कान्हाला डबल क्रॉस करण्याचं ठरवलंय, कारण जेव्हा कान्हा हा सखीच्या प्रेमात पडणार आणि तो सरकारला दगा देईल त्यावेळेस सरकार त्याची ही रेकॉर्डिंग सखीला ऐकवणार आणि कान्हा हा स्वतः किती मोठा धोकेबाज आहे हे सखीला पटवून देणार, या दोघांच्या नात्यामध्ये दरी निर्माण करणार. म्हणूनच हळूहळू सरकारने कान्हाविरुद्ध एक एक पुरावे गोळा करायला सुरुवात केली आहे. तर कान्हा हा सुद्धा सरकारच्या मनाविरुद्ध वागतोय. या दोघांची जुगलबंदी पाहायला खूपच मजा येते. दुसऱ्या दिवशी सकाळी सखीच्या मेहंदीचा हळदीचा कार्यक्रम असतो. कुल्फी तिचे डोळे बंद करून तिला हॉलमध्ये घेऊन येते आणि तिचे डोळे उघडते आणि सखीला समोर जे काही दृश्य दिसतं त्यामुळे तिला खूप आनंद होतो. सखीच्या हळदीसाठी मेहंदीसाठी संपूर्ण घर सजवलेलं असतं. घरामध्ये भारी सजावट केलेली असते, फुलांची सजावट केलेली असते, रोषणाई केलेली असते. हे पाहून सखीला खूप आनंद होतो. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागतो. तेवढ्यात गौतम काका तेथे येतो आणि म्हणतो, माझी बबडू खुश आहे ना, तिला आवडलं नाही डेकोरेशन? सखी म्हणते, हो काका, सगळं किती छान दिसतंय, किती सुंदर दिसतंय, पण माझ्या मेहंदीसाठी सखी सदन चाळीमधून कुणीच नाही आलं का? तर गौतम काका म्हणतो, असं कसं होईल, सखीचं मेहंदी आहे, सखीची हळद आहे, संपूर्ण सखी सदन चाळ आली आहे, असं म्हणून तो सखीला दरवाजाकडे पाहण्यास सांगतो. सखी दरवाजाकडे पाहते तर कान्हा आणि सखी सदन चाळीमधील सगळे लोक, दाभाडे मावशी, किरण, जान्हवी हे सगळे आलेले असतात आणि सगळे नाचत गात असतात, डान्स करत असतात. कान्हा सखीकडे आनंदाने पाहतो. या सगळ्यांना पाहून सखी खूप खुश होते. तिचा विश्वासच बसत नाही की संपूर्ण सखी सदन चाळ आपल्या घरी आलीये. पण या लोकांना पाहून मीनाक्षी, उर्मिला, परशुराम मात्र तोंड वाकडं करतात. सखी सदन चाळीतील गरीब माणसं येथे आलीये हे त्यांना काही सहन होत नाही. पण सखीला आणि गौतमला मात्र खूप आनंद झालेला असतो. सखी या सगळ्या माणसांकडे धावत जाते. सगळी माणसं डान्स करत असतात, खुश असतात. कान्हा आणि सखी एकमेकांकडे हसून पाहतात. सखी खूप लाजते. सगळेच खुश असतात, आनंद साजरा करत असतात. आज आमच्या कान्हाची मेहंदी आहे, हळद आहे आणि उद्या त्याचं लग्न आहे म्हणून सगळ्यांनाच आनंद झालेला असतो. पण त्याच वेळेस सरकार तेथे येते आणि सरकारला पाहून चाळीतील माणसं खूप घाबरतात आणि डान्स करायचं थांबतात. कान्हाच्या चेहऱ्यावरची स्माईल सुद्धा बंद होते. त्यामुळे सखीला सुद्धा आश्चर्य वाटतं. सरकार या सगळ्या लोकांकडे रागारागाने पाहत असते आणि तिला घाबरून कोणाचीही नाचण्याची, आनंद साजरा करण्याची हिंमत होत नाही.
सखीला वाटतं की नेमकं काय झालंय, सगळे अचानक का शांत झालेत. ती मागे वळून पाहते तर सरकार उभी असते आणि सरकारच्या नजरेला घाबरून, तिच्या दराऱ्याला घाबरून सगळे शांत झालेले असतात हे सखीला समजतं. दाभाडे मावशी सरकारकडे रागारागाने पाहत असते. या बाईला स्वतःच्या मुलीच्या मेहंदीची, हळदीची सुद्धा आनंद नाहीये. ती आता सुद्धा तसा चेहरा करून आपल्याकडे रागारागाने पाहते, म्हणून दाभाडे मावशीलाही राग आलेला असतो. तर सरकार या सगळ्यांकडे चिडून पाहते, पण सखीच्या आनंदासाठी ती हे सगळं काही ठरवलेलं असतं की सहन करायचं, नाहीतर सखी लग्नामध्ये त्रास देईल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की चाळीतील माणसं परशुरामला चांगलाच त्रास देणार. परशुरामच्या हातावर चक्क मेहंदीने ते लिहिणार की कान्हा नंबर वन. कान्हा म्हणेल, काय परशुराम काका, तुम्हाला जर म्हणायचंच होतं की कान्हा तू नंबर वन आहे तर तोंडाने बोलायचं ना, असं हातावर कान्हा नंबर वन असं टॅटू कशाला काढायचं. त्यामुळे परशुराम खूप चिडेल आणि रागारागाने तेथून निघून जाईल. आणि त्यानंतर चाळीतील सगळी माणसं आमच्या भावाचं, आमच्या कान्हाचं लग्न असं म्हणून डान्स करत असतील. कान्हाच्या चारी बाजूने ते डान्स करतील. कान्हा खूप खुश होईल आणि हे सगळं पाहून सखीला सुद्धा आनंद होणार की कान्हाशी तिचं लग्न ठरतंय. सखी सदन चाळीमध्ये ती कायमचं राहायला जाणार आहे, त्यामुळे तीही खूप खुश असते आणि सखी आणि कान्हा हे दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. म्हणजे आता एकूणच सखी आणि कान्हाचं लग्न ठरलंय. फक्त दोन दिवसातच या दोघांचं लग्न होणार आहे. लग्नात आता मेहंदीचा कार्यक्रम होतोय, त्यानंतर हळदीचा कार्यक्रम होईल आणि मग सगळ्यात शेवटी होणार सखी आणि कान्हा या दोघांचं धूमधडाक्यामध्ये लग्न. आणि त्यानंतर सखी स्वप्न पाहते की ती सखी सदन चाळीमध्ये जाणार, सखी साधन चाळीची सून होणार. पण सरकार तिचं हे स्वप्न पूर्ण होऊ देईल का? कारण सरकार कदाचित सखीला त्यानंतर आपल्या घरीच ठेवून घेणार आणि कान्हाला घर जावई बनवणार. जेव्हा सखीला हे समजेल की कान्हा घर जावई बनणार आहे आणि आपण लग्नानंतर हे घर सोडून जाणार नाही, सखी सदन चाळीत जाणार नाही, तेव्हा तिला मोठा धक्काच बसेल. पण त्याआधी आपल्याला सखी आणि कान्हा या दोघांची हळद, या दोघांची मेहंदी आणि या दोघांचं लग्न पाहायला मिळणार आहे. आणि या दोघांच्या लग्नामध्ये खूपच धमाल मस्ती होईल या शंका नाही. सखी सदन चाळीतील माणसं त्यांचं लग्न एकदम भारी करतील. सखीलाही आनंद होईल आणि कान्हा सुद्धा खुश होईल. तसंही सखी कान्हाच्या प्रेमात पडलीये, कान्हा चांगला मुलगा आहे असं तिला वाटतंय, त्यामुळे ती हे लग्न करताना खूप खुश आहे. मग आता पुढे काय होईल, कसा असेल सखी आणि कान्हाचा लग्न सोहळा हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो.